या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
हॅलो, 30-30 सेकंद करून कट करा. 30-30 सेकंद आपण या. कॅमेऱ्यावरती बोट काढा. कट करा आता, कट करा, कट करा, वरती जाऊन थांबा.
राज्यापेक्षा, इतर राज्यापेक्षा.
तर कृपया विनंती, एक घ्या साहेब.
इन्व्हर्ट करून द्या.
इन्व्हर्ट.
ठीक आहे, ठीक आहे.
भाऊ, बोला.
बोलता नाही येत ना?
नाही, बोलतात नाही.
पण तुम्ही बसा साहेब, तुम्ही बसा.
निवेदनात
चालू आहे.
नाही नाही, तुम्ही बसा. मी ते आपल्याला बातमी लावायला हे करतो.
सर, तुम्ही दिसत नाहीत पाठीमागे.
गुजरातमध्ये, गोव्यामध्ये जे काही रेट आहेत साहेब, 155, 160, तर ते या रेटप्रमाणे महाराष्ट्र राज्यात अंमलबजावणी व्हावी. आणि या संबंधित याच्यामध्ये काही परिवहन अधिकाऱ्यांनी साहेब निवडणुकीपूर्वी म्हणजे हे जे काही निविदा आहे ती काढण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जवळजवळ 600 ते 500 करोड रुपयाचा म्हणजे टेंडर निघालेलं आहे, तीन कंपन्यांना दिलं आहे. आणि या टेंडर मागून यांना जवळजवळ 1,500 कोटी रुपये मिळणार आहेत. त्याच्यामध्ये काहीतरी परिवहन अधिकाऱ्यांनी काही भ्रष्टाचार केला असा आमचा संशय आहे. तर जेणेकरून वरिष्ठ स्तरावरून यांची चौकशी व्हावी असं आपण निवेदन दिलं, ते आपण मुख्यमंत्री असतील किंवा परिवहन मंत्री असतील त्यांना फॉरवर्ड करावं. धन्यवाद. ओके, नमस्कार. मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच्या बाबतीत आज पुणे RTO येथे अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. जेणेकरून निवेदनाचा विषय असा होता की हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आज 2019च्या पूर्वी जे बसवण्याचं शासनाने परिपत्रक काढलेलं आहे आणि दरपत्रकसुद्धा काढलेलं आहे. इतर राज्यांच्या तुलनेत इतर राज्यामध्ये गोवा असेल किंवा इतर राज्यामध्ये 155, 160 रुपयाला जर नंबर प्लेट पडत असेल तर महाराष्ट्र राज्यात जी आहे ते तुम्ही 450 आणि GST 18% हे आकारण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याने तुमचं काय घोडं मारलेलं आहे का? इतर राज्याप्रमाणेच आम्हाला सुद्धा 150 आणि 160 रुपयामध्ये नंबर प्लेट द्यावी अशी RTO अधिकारी संबंधित मुख्यमंत्री असतील, परिवहन मंत्री यांना आम्ही निवेदनाद्वारे मागणी करण्यात आलेली आहे. आणि जेणेकरून यामागचे निवडणुकीपूर्वी, निवडणुकीच्या ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार व्हायचा होता त्याच्या आधीच ही निविदा का काढण्यात आली? याच्यामध्ये जे कोणी परिवहन अधिकारी असतील, संबंधित अधिकारी, याच्यामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. संबंधित अधिकाऱ्यांना फौजदारी गुन्हे दाखल करणे फार गरजेचं आहे. संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करणं फार गरजेचं आहे. जर निवडणुकीपूर्वीच मंत्रिमंडळाचा विस्तार न होता जर तुम्ही निविदा काढत असाल, 500-600 करोड रुपयाची निविदा आणि त्याच्यातून 1,500 करोड रुपये जर तुम्हाला मिळत असेल तर याच्यामध्ये व्हाईट कॉलरचा भ्रष्टाचार नाही का? जनसामान्यांच्या खिशाला कात्री लावत नाही का तुम्ही? या सगळ्या गोष्टीची चौकशी मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांनी केली पाहिजे. आणि जेणेकरून इतर राज्यामध्ये जर तुम्ही 160 आणि 155 रुपयाला जर नंबर प्लेट देत असाल तर महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा तुम्ही 160 आणि 155 नंबर प्लेट द्यायला पाहिजे. आम्ही महाराष्ट्राने कुणाचं घोडं मारलेलं आहे का? महाराष्ट्रातील जनसामान्य लोकांनी कुणाचं घोडं मारलं आहे? असा प्रश्न मी माननीय मुख्यमंत्र्यांना विचारत आहो. 8 दिवसात जर जेणेकरून या गोष्टीची शहानिशा नाही झाली तर 8 दिवसानंतर आदरणीय बच्चूभाऊ यांच्या उपस्थितीत परिवहन कार्यालय पुणे येथे फार मोठ्या प्रमाणात अचानकपणे आम्ही आंदोलन करू. धन्यवाद.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.